माजी मंत्री छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक करत साकडं घातलंय. भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. तसेच ते ज्येष्ठ असल्यानं त्यांनी सर्वाधिक वेळा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषविल्यानं त्यांचा अनुभव देखील दांडगा आहे. जिल्ह्यातील 15पैकी सर्वाधिक 7 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं विजय मिळवला असून सर्वाधिक आमदारांचा जिल्हा बनलाय. त्यामुळे दूरदृष्टी ठेवून नाशिक जिल्ह्याचा योग्य विकास आणि कुंभमेळ्याचं यशस्वी नियोजनाकरता छगन भुजबळ यांनाच पालकमंत्रीपद मिळावं यासाठी अंबादास खैरे यांनी महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक करत साकडं घातलंय.
आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महामृत्युंजय मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे. पालक आदरणीय भुजबळ साहेब हे येवल्यातनं एकदम चांगल्या मतांनी निवडून आलेले आहे. त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जाचं मंत्रिपद मिळेल, पण आमची अशी इच्छा आहे की त्याचबरोबर त्यांना नाशिकचे पालकमंत्री देखील पद मिळावं असे यासाठी आम्ही हे आज महामृत्युंजय मंदिरात दुग्धाभिषेक केलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये नाशिकला कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याचा साहेबांना अनुभव आहे, तर त्याचा अनुभव नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही त्याचा लाभ, नाशिक अनुभवाचा लाभ हा नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही आज महादेवचरणी साकडं घातलेलं आहे की साहेबांना पालकमंत्रीपद. त्याचबरोबर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे देखील आम्ही आग्रह धरलेला आहे की साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं व नाशिककरांना एक चांगल्या विकासाची एक गंगा याच्यातनं महायुतीच्या माध्यमातनं एक साहेबांना करण्यात येईल यासाठी आम्ही हा दुग्धाभिषेक केलेला आहे. आम्ही दुग्धाभिषेक करताना एक सामाजिक समतोल देखील राखलेला आहे. आम्ही थोड्या प्रमाणात इथं दुग्धाभिषेक केला व बाकीचं दूध हे आम्ही गोरगरिबांना वाटून त्याच्यातही आम्ही एक समतेचा संदेश देऊन आणि हे केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही महादेवाला साकडं घातलेलं आहे की साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं.
यावेळी योगेश निसाळ, अमोल नाईक, मुकेश शेवाळे, डॉक्टर संदीप चव्हाण, हर्षल चव्हाण, व्यंकटेश जाधव, संदीप खैरे, निलेश जाधव, कुलदीप जेजूरकर, रेहान शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.